महासंगीत सोहळा. पूर्णाजी, बाबा, अहो, आमचं लग्न जेव्हा झालं होतं तेव्हा परिस्थिती वेगळी होती, पण आता आमचं एकमेकांवर. सायली!
ठरलं तर मग या मालिकेच्या 9 फेब्रुवारीच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, सायली संगीत सोहळ्याला सुभेदारांच्या घरी आलेली असते. तिला पाहून घरातल्या सगळ्यांनाच खूप राग आलेला असतो. सायली त्यांना आधीची परिस्थिती आणि आत्ताची परिस्थिती समजून सांगण्याचा खूप प्रयत्न करत असते. ते त्यांना सांगणार असते, माझं आणि अर्जुन सरांचं एकमेकांवर प्रेम आहे. तेवढ्यात प्रिया तिला थांबवते. ते तिला काहीही बोलू देत नाही. प्रिया सगळ्यांसमोर सायलीच्या कानाखाली मारणार असते, पण तेवढ्यात तेथे नंदिनी येते. ते प्रियाचा हात धरते आणि तिला म्हणते, माझ्या मैत्रिणीवर हात उचलायचा नाही. हे लग्नघर आहे, इथे नाती जुळतात, जबरदस्तीने ओरबाडली नाही जात. नंदिनी सायलीचा हात हातामध्ये घेते. नंदिनी सायलीच्या बाजूने ठामपणे उभी असते. सायली तिचे म्हणणे सगळ्यांना सांगू शकेन का नाही हे पाहणे खूपच इंटरेस्टिंग होणार आहे. येणारा संगीत सोहळ्याचा भाग हा खूपच रंजक असणार आहे. असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.